अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये झाडूविषयी आपण माहिती बघणार आहोत की नवीन झाडू केव्हा आणायचा आणि नवीन झाडू आणल्यानंतर जुन्या झाडूचे आपण काय करायचे, त्याला कुठे टाकायचा किंवा फेकायचा कसा किंवा काय करायचं हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं, जुना झाडू फेकून आपल्याला द्यायचा नाही आहे, कचऱ्यात आपल्याला टाकायचा नाही आहे, तर त्याचं नेमकं काय करायचं. आता सर्वप्रथम नवीन झाडू आणायचा असेल तर तो केव्हा आणायचा, तर नवीन झाडू हे लक्ष्मी स्वरूप असतं, त्यामुळे आपण त्याला शनिवारीच आणायचा आहे. शनिवार हा झाडू आणण्यासाठी अतिशय शुभवार आहे, म्हणून नवीन झाडू घेताना तो शनिवारीच आणला पाहिजे. बरं, ज्यावेळेस आपण नवीन झाडू आणतो त्यावेळेस जो जुना झाडू आपल्याकडे असतो त्याचं आपण काय करायचं, त्याला केव्हा आपण बाहेर काढायचं, तर जो जुना झाडू आहे ना तो आपल्याला शनिवारीच बाहेर काढायचा आहे आणि तो अशा ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे की ज्याचा कोणाचा पाय त्याला लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं, जुना झाडूसुद्धा आपला लक्ष्मी स्वरूप आपण त्याला मानलेलं असतं, त्यामुळे त्याला कचऱ्यात टाकायचं नाही आणि नाल्यात देखील टाकायचं नाही किंवा कोणत्या झाडाखालीसुद्धा टाकायचं नाही. मग हा झाडू काय करायचा, तर जिथे कोणाचाही पाय लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हा झाडू टाकायचा आहे. मग केव्हा घराबाहेर काढायचा, केव्हा टाकायचा, तर ज्यावेळेस आपण शनिवारी नवीन झाडू आणतो त्याच वेळेस शनिवारच्याच दिवशी आपल्याला जुना झाडू जो आहे तो घराबाहेर काढायचा आहे. आता हा झाडू शनिवारी नाही जमलं तर मग दुसऱ्या शनिवारी घराबाहेर काढला तरीही चालणार आहे किंवा अमावस्येला तुम्ही बाहेर टाकून दिला तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर एखादं ग्रहण असेल तर ते ग्रहण संपल्यानंतर सुद्धा हा जुना झाडू आपण आपल्या घराबाहेर टाकून देऊ शकतो, पण तो अशा ठिकाणी टाका की जिथे पाय लागणार नाही. तर लक्षात आलं असेल की हा झाडू तुम्हाला कुठे टाकायचा आहे आणि कधी टाकायचा आहे. आता ज्या वेळेस आपण नवीन झाडू आणतो तर नवीन झाडू आणताना लक्षात ठेवा की जुना झाडू टाकताना तो कोणत्या दिवशी टाकू नये. नवीन झाडू आणल्यानंतर जुना झाडू लगेच आपण टाकायच्या प्रयत्नात असतो, तर चुकूनही तो या दिवशी बाहेर टाकू नका. ते कोणते दिवस आहेत, ते आहे मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा हे माता लक्ष्मीचे दिवस आहेत. त्यामुळे या दिवशी हा झाडू घराबाहेर टाकू नये, कारण ते साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा हे माता लक्ष्मीचे दिवस आहे, म्हणून या दिवशी आपण आपली लक्ष्मी घराबाहेर फेकू नये. तसेच नवीन घर घेतलं असेल तर जुन्या घरी आपला जुना झाडू कधीही टाकू नये, कारण ती आपली लक्ष्मीच असते. म्हणून ही लक्ष्मी आपण आपल्यासोबत घेऊन जायची आहे आणि शनिवार पाहून मग त्याला घराबाहेर टाकायचं आहे, परंतु ते अशा ठिकाणी टाकायचं आहे की त्याचा अपमान झाला नाही पाहिजे. म्हणून ते कचऱ्यात किंवा नाल्यात टाकू नका आणि त्याला जाळू नका. हे तुमच्या लक्षात आलं असेल की झाडू तुम्हाला कुठे टाकायचा आहे. आता नवीन झाडू आणल्यानंतर नेमकं त्याला कसा वापर करायचा, तर नवीन झाडू आणल्यानंतर लक्षात घ्या, तो तुम्ही शनिवारी किंवा अमावस्येला आणू शकता, परंतु शनिवारी आणलेला अतिशय शुभ मानला जातो. म्हणून शनिवारी झाडू आणल्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याला पाणी, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे. थोडा वेळ तसंच ठेवल्यानंतर मग तो झाडू तुम्हाला वापरात आणायचा आहे. त्याची लक्ष्मी स्वरूप पूजा करायची आहे. आता हा झाडू ठेवताना लक्षात घ्या की तो उभा ठेवायचा नाही आहे, तो नेहमी आडवा ठेवायचा आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवायचा आहे. कोणाचीही आपल्या झाडूवर नजर नाही पडली पाहिजे. जसे आपण पैशाला झाकून ठेवतो त्याप्रमाणे झाडूला देखील तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. अडगळीच्या ठिकाणी झाडू ठेवू नये. झाडू ठेवताना तो मोकळा ठेवला पाहिजे, परंतु कुणाला दिसला नाही पाहिजे. तुम्ही हवं तर त्याला एखादी म्हणजे एखादा कप्पा बनवू शकता. त्याला किचनमध्ये ठेवायचं नाही आहे, बाथरूमजवळ ठेवायचं नाही आहे, तर त्याला चांगल्या ठिकाणी ठेवायचं आहे, कारण ते आपलं लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे झाडू ठेवताना, आणताना आणि बाहेर टाकताना झाडूच्या बाबतीत तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. झाडूच्या बाबतीतली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.